डबल डबल अरे पावला.
दैवत छत्रपती दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे दिला.
फेब्रुवारी 1630 मध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर. आज आपण सर्व मिळून शिवजयंती साजरी करीत आहोत. शिव पांडे यांनी अतिशय कष्ट घेऊन गड किल्ला बनवला आणि आज आपण सगळे शिवजयंती निमित्त या ठिकाणी शिवजयंती साजरी करून महाराजांचा जय जयकार करीत आहोत. शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव! चला या ठिकाणी आता आपण श्रीफळ वाढून या ठिकाणी शिवाजी महाराजांची जयंती साजरी करणार आहोत. सर्वांनी इकडे यायचे. चला.
जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
बाळा इकडे बाय, इकडे बाय.
घराबाहेरी तो पडला, पहाड का कुआ है शिवाजी फिर भी बच्चा. शिवबाने ओळखले प्रतापगडाशी स्वतः भेटीला ते आले. आओ मिलो.